सन्माननीय अध्यक्ष महोदय, सरकारने आरटीई बंद करण्याचा निर्णय घेतला. खरं तर त्याच्यावरती मला सन्माननीय अध्यक्ष महोदय खरं बोलायचंय, कारण झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळामध्ये जाण्याचा अधिकार नाही. गरीब मध्यमवर्गीय घरामधला राहणारा मुलगा त्याला प्रायव्हेट शाळेमध्ये जाण्याचा अधिकार नाही. आपण एका दिवसामध्ये निर्णय घेतला. आरटीई हा कायदा हा देशाच्या संविधानाच्या माध्यमातून आला. पंचवीस टक्के प्रत्येक मुलाला आर्थिक आणि सामाजिक आरक्षणानुसार शाळेमध्ये जागा मिळाली पाहिजे. साहेब, आज एक मुलगा पब्लिक स्कूलमध्ये शिकतो, एक मुलगा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतो, एक मुलगा आयबी मध्ये शिकतो, एक मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये शिकतो, एक मुलगा महानगरपालिकेमध्ये शिकतो आणि त्या ठिकाणी आमची मुलं जाणार नाहीत का? आरटीई कायदा बंद केला सन्माननीय अध्यक्ष महोदय. हा आरटीई कायदा आरटीई कायदा बंद करणं, राईट टू एज्युकेशन हा आमच्या झोपडपट्टीमधल्या मुलांवरती आणि मध्यमवर्गीय कुटुंबातल्या मुंबईच्या मुलांवरती अन्याय असं मला या ठिकाणी सांगायला पाहिजे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कोणासाठी हा कायदा केला का? ते एक किलोमीटरची परिसीमा ठेवली, हे मला सांगायचंय. आशिष भाऊ, तुम्ही हा विभाग सांभाळलेला आहे. ही जी केलेली गोष्ट आहे ना की शासकीय आणि अनुदानित जे एक किलोमीटरमध्ये असतील ते तिथल्या विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा फायदा द्यायचा नाही. तो मुलगा त्या शिक्षणापासून, बहुजन समाजामधली इतर समाजामधली मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत, शिकू शकत नाहीत. त्यासाठी या निर्णयाचा पुन्हा फेरविचार झाला पाहिजे असं मला या ठिकाणी सांगायचं सन्माननीय अध्यक्ष महोदय.